एकूणच कसं बघताय आपण नेमकं आगामी निवडणुकांकडे?
म्हटलं महापालिका निवडणुकीच्या सामोरं जाणार आहोत आणि मला विश्वास आहे, लोकांचा विश्वास सुद्धा आमच्या केंद्रीय नेतृत्वावर आहे, माननीय मोदीजींवर आहे, माननीय इथे राज्यामध्ये देवेंद्रजींवर आहे, आमचे मित्र पक्ष आहेत, माननीय शिंदे साहेब आमच्या सोबत आहेत, अजित दादा पण आहेत आणि आम्ही बहुतांशी ठिकाणी महायुती म्हणूनच त्या ठिकाणी लढणार आहोत. आणि मी पुन्हा अतिशय विश्वासाने सांगेल, कारण मतदारांचा विश्वास आमच्यावर आहे, जनतेचा विश्वास आमच्यावर आहे, त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी काम करतो आहोत. आणि म्हणून सगळ्या महापालिका आपण बघा, मी नेहमी वारंवार तुम्हाला सांगतोय की जे मिमी म्हणणारे आहेत त्यांची काय परिस्थिती होते ती आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिसेल.
हो, nashikमध्ये खास करून आपण युती म्हणून लढणार आहात का वेगळी लढणार आहात? आपल्याकडनं वैयक्तिक काय मुख्यमंत्र्यांना सांगितलं जाईल?
नाही, आम्ही युती म्हणून या ठिकाणी लढणार आहोत. मी आधीच सांगितलेलं आहे की उत्तर महाराष्ट्रामध्ये मग जळगाव असेल, धुळे असेल, nashik असेल, या ठिकाणी आम्ही युतीतच लढणार आहोत.
तुम्ही शंभर प्लसचा नाराही nashikमध्ये काही दिवसांपूर्वी देण्यात आला होता. त्यासोबत अशीही चर्चा आहे की अनेक ठिकाणी स्वबळावर नाही तर वेगळे पक्ष देखील निवडणूक लढतील.
नाही, नारा दिला म्हणजे काय, आम्ही शंभर प्लसच करू. युतीमध्ये राहून आम्ही शंभर प्लसच करणार आहोत. उलट अधिक संख्या आमची वाढेल, अधिक संख्या वाढेल.
मागच्या वेळेस आपले सहासष्ट नगरसेवक निवडून आलेले होते. आता युती जर केली तर जे विद्यमान आहेत त्यांनाच तिकीट गमवण्याची वेळ येईल. मग अशा वेळेस युती
बघा, युती झाली तर काही प्रमाणामध्ये कमी जास्त होईल, कारण आता शेवटी युतीचा फायदाही आहे आणि थोडा कार्यकर्त्यांना म्हटलं तर थोडा तोटाही आहे. पण आम्ही युतीत लढलो तर मी पुन्हा सांगेल की आम्ही शंभरच्या वर म्हणजे असा अनपेक्षित आकडा आपल्या समोर या ठिकाणी येईल. निश्चित नाशिककरांचा विश्वास हा भाजपवर आहे, देवेंद्रजींवर आहे, युतीवर आहे, युतीच्या सगळ्या नेत्यांवर आहे आणि त्यांना माहित आहे की nashikचा विकास किंवा येणारा कुंभमेळा हा या ठिकाणी आम्हीच यशस्वी करू शकतो, याची खात्री सर्व नाशिककरांना आहे. देवेंद्रजींवर विशेष करून त्यांचा मोठा विश्वास आहे. त्यामुळे nashikमध्ये शंभरचा आकडा पार करणं आम्हाला काही कठीण नाही.
भाजपसमोर मित्र पक्षांचंच आव्हान असेल की विरोधी पक्षाचं जास्त आव्हान असेल?
आता मी सांगितलं शंभरच्या वर जर आम्ही एकशे पंचवीस बावीस ज्या असे काही सीट असतील त्यात जर आम्ही शंभरच्या वर निवडून येणार आहोत तर यात काय कोणाचं आव्हान आहे कोणाचं नाही आहे त्याचं काही मला चिंता नाही. मी सांगेल पुन्हा की नाशिककरांचा विश्वास, जनतेचा विश्वास आमच्यावरच आहे. समोरचे पक्ष तुम्हाला कुठे आहेत, काय आहे, त्याची परिस्थिती काय याची कल्पना आहे.
भाऊ, राष्ट्रीय पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांना मतदान यंत्रावर पहिलं स्थान देण्यात येणार आहे आणि पहिले जे चालू होतं कालच्या अक्षराप्रमाणे नाव राहते. आता राष्ट्रीय पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांचं पहिलं स्थान राहील. राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. तुम्ही कसं बघता याच्यात?
ते बरोबर आहे, हा निर्णय योग्य आहे. पण गेल्या वेळी नगरपालिकेमध्ये सर्वात मोठा पक्ष आमच्या देशामध्ये, आम्ही कुठे दहाव्या स्थानावर, नवव्या स्थानावर, ज्यांना शंभर मतं मिळाली कोणाचे डिपॉझिट वाचले नाही ते वरती. त्यामुळे मला असं वाटतं की हा नियम जसा विधानसभेमध्ये आहे, लोकसभेमध्ये आहे, तो आता यावेळेला करून घेण्यात आलेला आहे आणि मला वाटतं हा निर्णय योग्य आहे.
काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आता म्हटलेलं आहे की आम्ही अनेक आक्षेप घेतलेले, हरकती नोंदवल्या होत्या दुबार, त्याची कोणती कारवाई झाली नाही, त्यामुळे पारदर्शकपणे या निवडणुका होणार नाही हे निश्चित आहे.
मला वाटतं हरण्यापूर्वीच त्यांनी कारणं आता तयार ठेवलेली आहेत. त्यांना माहिती आहे आपला दारुण पराभव या ठिकाणी होणार आहे, एकही महापालिका त्यांना काँग्रेस केंद्र सरकार कोणाच्या वाटेवर जाणार नाही आणि त्यामुळे आता मग सांगायचं काय, मग ते सांगते त्यावेळेला आम्ही म्हटलं होतं की निवडणुका पारदर्शक झाल्या नाही, दुबार नावं काढली नाही, तुम्ही यंत्रामध्ये बदल झाला, त्याच्यामध्ये काहीतरी त्यांनी घोळ केलेला आहे, तुम्ही बॅलेट पेपरवर मतदान घ्यायला पाहिजे होतं, हे सगळी कारणं त्यांची तयार आहेत आणि त्यासाठी मुद्दाम ते आता ग्राउंड तयार करतायत.
जयंत पाटील साहेब यांनी असा प्रश्न उपस्थित केलाय की कुंभमेळ्यासाठी हे झाड झाडं काढतायत, जागा जी घेत आहेत, कोणासाठी घेत आहेत, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
कोणती जागा घेतायत, कुठे काय त्यांना माहिती तरी आहे का, काय कुंभमेळ्यामध्ये काय चाललंय, कुठे झाडं लावतायत, कोणती झाडं काढतायत, त्यांना कल्पना तरी आहे का? उगाच काहीतरी कोणीतरी पन्नास हजार झाडं सांगा, आम्ही सी एस आर मधून त्या ठिकाणी लोकांना उपलब्ध करून देऊ. शहर हे सगळ्यात महाराष्ट्रातलं हिरवं शहर राहील, पर्यावरणपूरक शहर राहील, त्यासाठी आम्ही जे लागेल ते त्या ठिकाणी करू. मग महापालिकाही करेल, शासन म्हणून आम्ही करू, देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर लोकांची मानसिकता आहे, विविध संघटना आहेत, एन जी ओ आहेत, सगळ्या संघटना आहेत, सगळ्यांनी सांगितलं, सगळ्या साधू महंतांनी सांगितलं की ही सगळी जबाबदारी सगळी आम्ही घेऊ, आम्ही झाडं वाढू, आम्ही झाडं लावू, त्याची निगराणी आम्ही राखू. मला वाटतं यापेक्षा अजून कोणी काय सांगितलं म्हणजे बाहेरून कुठेतरी सांगलीहून बोलायचं, साताऱ्याहून बोलायचं या विषयावर मला तर कळतच नाही काय काय बोलू मी या विषयावर.
हो, दिल्लीमध्ये आज काँग्रेसचं एक आंदोलन होतं. त्या आंदोलनामध्ये अत्यंत आक्षेपार्ह अशा पंतप्रधानांबद्दल घोषणा देण्यात आल्या. modi तेरी कबर खुदेगी अशा पद्धतीच्या वाईट घोषणा ज्या आहेत त्या या आंदोलनात देण्यात आल्या.
नाही, मला वाटतं खरं म्हणजे पंतप्रधानांबद्दल त्याची गरिमा त्या पदाची राखली पाहिजे, असं कोणी बोलता कामा नये. पण तुम्हाला माहित आहे कोणाची कबर खोदली गेलेली आहे सध्या. बिहारमध्ये काय झालं, तुमची कबर अशी खोदली गेली, त्या कबरीच्या खाली अजून तुम्ही किती फूट चालले गेले, शंभर फूट खाली चालले गेले. काय राहिलं? राहुल गांधीला पाचच सहा जागा मिळतात अडीचशे पैकी, तरी पण आमची कबर खोद. अधिवेशन संपलेलं आहे, मतदारसंघातले काही कामं खोळवली बोललो नाही, पण मला वाटतं आम्ही सगळे एकत्रितपणे या ठिकाणी आहोत, सगळे एकत्रितपणे आम्ही कुंभमेळ्याची तयारी करतो आहोत आणि त्या निवडणुका सुद्धा आम्ही महायुती म्हणतो, ते आमच्या महायुतीचे सगळे, दुसरं तर कोणी नाही फार, आम्ही सगळे एकत्रितपणे लढतो आणि सगळ्या कामामध्ये आम्ही विशेष करून कुंभमेळ्याच्या कामात आम्ही सगळे सोबत आहोत.
आपण भाषणामध्ये भाषणामध्ये अत्यंत थेट इशारा दिला, आम्ही सहिष्णू आहोत, पण वाटेल ते साधू महंतांबद्दल बोलू नये.
निश्चित तुम्ही सांगताय तुम्ही पंचवीस हजार वीस हजार कोटी काय साधू महाराजांच्या गांजावर खर्च करतायत का, त्यांना गांजा प्यायसाठी ते आणतायत का? हे आक्षेपार्हच आहे. हे बघा, तुम्हाला अधिकार सगळा आहे, तुम्ही वृक्षप्रेमी आहात, निसर्गप्रेमी आहात, त्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही, पण काही लोक याच्यामध्ये घुसून विनाकारण काहीतरी वेगळ्याच भानगडी लावण्याच्या विचारात दिसत आहेत, ते वेगळेच वाद निर्माण करण्याच्या त्यांचा काहीतरी विचार दिसतोय. आणि म्हणून तुम्ही सहज अतिशय सहजपणे आम्ही तुमच्या आमच्या साधूंवर तुम्ही अशा पद्धतीने बोलाल की गांजा प्यायसाठी हा खर्च करतात का, गांजा तुम्ही देऊ नका ते येणार नाही, मला वाटतं हे अतिशय आक्षेपार्ह आहे. आणि खरंच सांगतो की हे आम्हीच ऐकू शकतो, दुसरं कोणी ऐकणार नाही असं. आणि म्हणून माझं सगळं त्यांनाही सांगणं आहे की यापुढे असे स्टेटमेंट करू नका, आम्ही काय तुमचं सगळं ऐकून घेऊ, पण अशा पद्धतीने तुम्ही असं म्हणत असाल, कोणी म्हणतात काय केलाच पाहिजे का कुंभ, हे कसं सहन करणार आम्ही? मिस्टेक आहेत, काही चुकीने झालेली आहेत, काही काही ठिकाणी लोक दोन दोन ठिकाणी फॉर्म भरतात, या गावाला भरतात त्या गावाला भरतात, त्यात कोणाची चूक आहे? पण या ठिकाणी त्यामुळेच आम्ही निवडणुका जिंकतो असा आभास त्या ठिकाणी निर्माण केला जातोय, तो अतिशय सपशेल खोटा आहे. आणि म्हणून जनतेच्या दरबारामध्ये तुम्हाला कुठे नाही, तुमचे कुठले कामं नाही, तुमच्याकडे सत्ता असताना आलं तुम्ही घराच्या बाहेर पडले नाही, तुम्हाला काय लोक ऍक्सेप्ट करतील? पण आता खापर फक्त निवडणूक आयोगावर फोडायचं, कोर्टावर फोडायचं, हा प्रकार त्यांचा तर सर्रास चाललेला आहे, कारण त्यांना स्वतः हार समोर दिसते, पराभव समोर दिसतोय.
भाऊ, आपण वृक्षारोपणाच्या संदर्भात आज उद्घाटन केलंय. ही झाडं आपण रिप्लांट करणार आहे इतर ठिकाणी, तर त्यांचं सक्सेस रेशो किती आहे, आपल्याकडे नेमकी काय माहिती आहे, किंवा पर्यावरणप्रेमींचा असा प्रश्न आहे की ते जगतील का?
नाही, गेल्या वेळी सुद्धा आम्ही सातशे आठशे जवळ हजार झाडं आम्ही त्या ठिकाणी रिप्लांट केलेली होती आणि निश्चित त्याचा सक्सेस रेशो सुद्धा साठ ते सत्तर टक्के, म्हणजे हजार झाडावरचे सहाशे सातशे झाडं शंभर टक्के जगतात. मोठी मोठी झाडं अगदी खालून काढलेली वृक्ष मोठी ती पण जगतात, पण आम्हाला जी झाडं काढायची तर लहानच आहेत, त्याचा सक्सेस रेट सुद्धा चांगलाच राहील. पण समजा दुर्दैवाने तीन चारशे झाडं गेली सुद्धा, छोटी रोपटी गेली, दगावली, नाही आली, पण आम्ही सांगितलं की आम्ही वीस पंचवीस हजार तुम्ही सांगा जेवढी मोठी पंधरा वीस फुटे झाडं आम्ही लावतो. तुम्ही बघितलं आता एक तुम्ही पंधरा दिवसात जाऊन बघा काय त्या ठिकाणी सगळी झाडं हिरवी होतील अजून, कारण ती लांबून आली ती बारा तेराशे किलोमीटरवरून. पाणी त्यांना आम्ही द्यायला सुरुवात केली, आता खत दिलेलं आहे. तुम्ही एक महिन्या दोन महिन्यात बघा ती झाडं कशी टवटवीत होतात, कसं त्या ठिकाणी चित्र उभं राहतं. आणि म्हणून मला वाटतं की नुसतं विरोधाला विरोध नको. कुंभमेळ्यासारखा एक मोठा आमच्याकडे सण येतो आमच्या एक प्रकारचा, तो त्या ठिकाणी होतोय, पवित्रचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतोय, आणि फक्त तेवढंच घेऊन तुम्ही जे चांगले ते दाखवा ना. तुम्ही खरंच पर्यावरण प्रेमी आहात, तुम्ही वृक्षप्रेमी आहात, तुम्ही जाऊन बघा तिथे आम्ही काय करतो, आलेली झाडं बघा. आता एका दिवसात दररोज दोन ट्रक येतील, सात सातशे आठ आठशे झाडं या ठिकाणी येणार आहेत. आम्ही खड्डे करून लगेच ते फ्रेश, कारण आम्ही एकत्र आणून ठेवली. अजून ती कुठे मग त्याला दुखापत झाली किंवा मग मेली तर अजून तुम्ही म्हणाल बघा ही झाडं सगळी वाळलेली आहेत. आणि म्हणून आम्ही जसे खड्डे खोदून होतील तसे हजार हजार झाडं एकेका दिवसात टप्प्याने त्या ठिकाणी आणणार आहोत.
नगर परिषद निवडणुकीमध्ये एकनाथ खडसे भाजपला मदत करतायत किंवा अशा चर्चा होत्या, तर महापालिकेत काय नक्की असं किंवा येत आहे का?
हो, हं, आता काय राहिले त्यांचं मला समजत नाही, तुम्ही त्यांचा प्रश्न मला विचारता. आता मी काय सांगू, ते प्रत्येक ठिकाणी ते कपडे बदलत तर तसे पक्ष बदलत आहे सध्या, त्यांचं काय राहिलंय? ते मुख्यमंत्री होते नाही होता होता त्याच्यावर काय वेळ आली तुम्ही बघा. आता ते म्हणतात मी इकडे कमळाचं करेल, इकडे म्हणतात घड्याळाचं करेल, इकडे म्हणतात धनुष्यबाणाचं करेल. माझा कुटुंबाचा प्रश्न आहे. आता पक्षामध्ये कसा कौटुंबिक प्रश्न येऊ शकतो? आता त्याच्याबद्दल न बोललेलं बरं. जाऊ, तो विषय संपलेला आहे माझ्या मते.
भाऊ, आज वृक्ष लागवड होत असताना आपण काही पर्यावरण प्रेमींना निमंत्रण दिलं होतं का? कारण वृक्ष आंदोलन करतायत. आज nashik हिरवगार करण्याची दृष्टीने लागवड होते. अशा वेळेस फारसे पर्यावरणप्रेमी दिसले नाही. आपण.
मी सगळ्यांना निमंत्रण दिलं होतं. आम्ही शासनातर्फे सुद्धा आम्ही माझ्या वैयक्तिक माझ्या पीएना सांगून सगळ्यांना आमंत्रित केलं होतं की आपण या, आपणही बघा. पण काही लोकांना त्याच्यामध्ये त्यांचा हेतू शुद्ध नाहीये. अन्यथा एवढी झाडं आल्यावर ते बघायला तरी आले असते ना की मग काय करतायत काय नाही, हे आमचं चुकतंय, बरोबर आहे. आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही सूचना द्या अजून, त्यात काय आमचं चुकतंय का, बरोबर आहे का, तरी यायला पाहिजे. पण बरेच जण त्यातले जे रोज तोंडसुख घेतायत सगळे साधू महंतांवर, आमच्या धर्मावर, ते कोणी त्या ठिकाणी आलेलं नाही. तर मग त्यांचा हेतू काय नेमका, नशी झाडं वाचवायचे आहे का त्याच्या आडून काही साधायचं आहे, हे तुम्ही ठरवा आता. चलो
इकडनं
बर,
हो, इकडनं.
चार ते गाडी ठेव. हो हो हो
हो, चालू.
माहिती आहे मला.
हो, असं इकडनं.
काय चाललंय? इकडून चला. चला.
आहे ना?